तलाठी भरतीबद्दल तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता राज्यात तलाठी भरती सुरुवात तर 2025मध्ये तर आता किती पदे यासाठी मंजूर झालेले आहेत, त्याचा जो काही GR आहे, त्यानंतर ऑनलाईन फॉर्म कधीपासून सुरू होतील या संदर्भात आजची व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहेत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर राज्यांमध्ये तलाठी भरतीसाठी एकूण पदे इथं मंजूर झालेले आहे. तर त्यामध्ये गट क पदे एकूण पदे इथं आलेली आहेत. तर त्यामध्ये 16,549 जी की पदे इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे आहे, जी की गट क पदेसाठी आहे. त्याचप्रमाणे यामध्ये सरळ सेवा, त्यानंतर पदोन्नती भरती व यामध्ये यामार्फत भरती जे की करण्यात येत आहे, तर त्यामध्ये 14,078. त्याचप्रमाणे तलाठी भरतीबद्दल जे काही लेटेस्ट अपडेट येतील तर सर्वात पहिले आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला तुम्हाला अपडेट मिळेल. त्यानंतर त्याचा जो काही GR आहे, त्यानंतर फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे, कोणती नवीन प्रोसेस, कोणतं नवीन पॅटर्न इथं आलेलं आहे, त्या पद्धतीने तुम्हाला इथं फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर इथं रिक्त पदे जे आहे यामध्ये 2477 जे काही तलाठी पद इथं रिक्त आहे. तर या संदर्भात जे काही लेटेस्ट अपडेट येतील, तर आता जे काही तलाठी भरतीसाठी जे काही पदे इथं मंजूर झालेले आहेत, तर त्यामध्ये 16,549 जी काही पदं इथं जे काही गट क साठी आहे. त्यानंतर त्यामध्ये गट जे काही दुसरा ड आहे, त्यानंतर असे जे काही त्यानंतर इथं शिक्षण काय लागणार आहे तुम्हाला नवीन प्रोसेसनुसार, त्यानंतर तुम्हाला ऑनलाईन फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे, त्यानंतर कोणकोणते डॉक्युमेंट्स इथं लागतील, त्याचा जो काही GR आहे, संपूर्ण अपडेट्स तुम्हाला आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला अपडेट बघायला मिळेल. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.